दारू दुकानाविरोधात आजी माजी नगरसेवकांसह स्थानिकांनी प्रशासनाला घातला घेराव. तर दिल्ली नाक्यावर अनेक वर्षापासून अवैधपणे सुरू असलेले सागर वाईन देशी दारू दुकान तात्काळ बंद करा, बानोबी शेख यांची मागणी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
ए सरक, ए सरक, सरक, सरक.
अनलीगली पूरा निकालो, आप पेपर तुमको पेपर लगता है, ऑनलाइन पेपर है, ये दारू दुकान का है।
निकालो बोलना, चलो.
ये पेपर है पूरा गवर्नमेंट का पेपर है, गवर्नमेंट का पेपर है, ये गवर्नमेंट का पेपर है, ये गवर्नमेंट के पेपर है, ये तुम्हारे डिपार्टमेंट के पेपर है सब, गवर्नमेंट के पेपर है ना सर.
निकालो अभी निकालने.
एक नहीं भी तुमको प्रूफ ले जाएंगे, अभी तुम्हारे को प्रूफ है अभी तुम
प्रूफ ही देता मैं तुमको, झेरॉक्स देता हूँ, उसकी झेरॉक्स दो उनको.
झंझट खत्म हो जाएगी, झगड़ा ही खत्म हो जाएगा.
झगड़ा है ना, नाके का झगड़ा खत्म हो जाएगा, जिंदगी भर का झगड़ा खत्म हो जाएगा नाके का.
काढ चालो देशी दारू दुकान नको नको.
इधर जे चार इधर जे चार भांडणं झाले ना, त्या दारूच्या दुकान मोठं झालेले.
नहीं, एक्साइज एस पी ला दिले काय?
अरे जागा नगरपालिकेची आहे ना.
सबको एक्साइज
नगरपालिकेची आहे ना.
परमिशन
परमिशन कहाँ से मिली तुम्हारे को?
दिलेलीच नाही ना.
हमारे ज्यादा कायदे मालूम है.
देशी दारू
पीडब्ल्यू
देशी दारू दुकान को जगह.
नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून. प्रेक्षकांनो, संगमनेर बुद्रुक येथील सागर वाईन नामक एक वाईन देशी दारू दुकान हे गेल्या अनेक वर्षापासून अवैधपणे चालू आहे. याबाबत नगरपालिका प्रशासनाला वारंवार अर्ज देऊनही कारवाई होत नाही, कारण खोट्या व बनावट कागदपत्राच्या आधारे सदरील वाईन देशी दारू विक्री लायसन जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळवले असल्याची माहिती माहिती अधिकार अर्जाद्वारे मिळून आलेली आहे. सदरील लायसन मिळवण्यासाठी लायसनधारकाने नगरपालिकेचे शिक्के, लेटर पॅड, त्याचप्रमाणे कराची पावती असे विविध दस्तावेज हे खोटे आणि बनावट पद्धतीने बनवून लायसन मिळवणेकामी संबंधित कार्यालयाकडे सादर केले असल्याचा खुलासा स्वतः नगरपालिकेने माहिती अधिकाराच्या अर्जात उत्तर देताना खुलासा केला आहे. त्यामुळे असे खोटे आणि बनावट शिक्के, लेटर व दस्तावेज बनवणाऱ्यावर नगरपालिकेने योग्य ती कारवाई करावी. तसेच सदरील वाईन देशी दारू दुकानाचे लायसन धारक यांनी शासनाला खोटे कागदपत्र देऊन नगरपालिकेच्या सरकारी जागेवरती अतिक्रमण करून देशी दारूचे दुकान खोट्या लायसनवर आजपर्यंत चालवत आहे. दारूबंदी विभाग अहिल्यानगर व जिल्हाधिकारी अहिल्यानगर या अशा दोन्ही विभागांनी शासनाची देखील फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गंभीर गुन्हा नोंद करण्यात यावा व त्यांचे लायसन कायमस्वरूपी रद्द करण्यात यावे. या अनधिकृत दारूच्या दुकानाविषयी दोन दिवसापूर्वी संगमनेर शहरामध्ये अतिक्रमणाची कारवाई सुरू असताना आजी माजी नगरसेवक, नेते पुढारी, ग्रामस्थांनी प्रशासनाला घेराव घालत सदरच्या अवैध दारू दुकानाचा आपण त्वरित बंदोबस्त करावा. सदरील दारू दुकानामुळे दिल्ली नाका परिसरात कित्येक वेळा दारू पिणाऱ्यांमुळे जातीवादाच्या घटना घडून शहराची शांतता व दोन समाजात तेढ निर्माण झाल्याचे वारंवार शासन व स्थानिक नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अवैध दाखले देऊन वर्दळीच्या व स्थानिकांना त्रास होईल अशा ठिकाणी टाकलेल्या दारूची दुकान बंद करण्याची मागणी करण्यात आली आहे.
असे स्थानिक आणि आजी माजी नगरसेवकांनी प्रशासनास निदर्शनास आणून दिले असता मुख्याधिकारी कोकरे तथा शहर पोलीस निरीक्षक यांनी सदर दारू दुकानाबाबत लवकरात लवकर दारूबंदी विभागीय वरिष्ठांची बैठक घेऊन सदरील दारू दुकान हे बंद करण्याचे आश्वासन देखील दिले आहे. सदरील सागर वाईन्स नावाच्या या देशी दारू दुकानाविरोधात सामाजिक कार्यकर्त्या बानोबी शेख यांच्यासह सहकाऱ्यांची तब्बल एक वर्षापासून योग्य पाठपुराव्याची लढाई सुरू आहे. आज दारूबंदी विभाग जिल्हा अधीक्षक सोनवणे, अहिल्यानगर संगमनेर नगरपालिका मुख्याधिकारी कोकरे, संगमनेर संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे आणि शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना सदरच्या दुकानावर लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचे निवेदन देऊन उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. न्यूज एन एम पी करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.